नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. दिनांक 16/11/2024 रोजी MH 16 MT 6684 गाडी नंबर ही गाडी भोकरदनवरून हसनाबादकडे जात असताना लिमगावजवळ स्टोन क्रेशरच्या खडीच्या गंजावर चढून गाडी पलटी मारली. तीन पलट्या मारून गाडीने पुन्हा हसनाबादकडे तोंड करून उभी राहिली. यावेळी गाडीतील प्रवासी म्हणजे घरचंच कुटुंब होतं आणि 4 ते 5 महिलांना जबरदस्त मार लागल्याने त्यामध्ये 2 ते 3 माणसांचा समावेश होता आणि हे कुटुंब भोकरदनमध्ये नवरी आणि नवरदेवाचे कपडे घेण्यासाठी आले होते. यावेळी रिटर्न जाताना त्यांचा हा अपघात, भीषण अपघात झालेला आहे. यावेळी या सर्व कुटुंबांना शासकीय रुग्णालयामध्ये तात्काळ नेण्यात आले. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.